जालना जिल्ह्यामध्ये आठ दिवसापूर्वी खूप ढगफुटी जालना शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि त्याचा परिणाम जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. तूर, त्यानंतर सोयाबीन आणि कापसाचं पीक पूर्णपणे जमीनदोस्त त्या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी जालन्याच्या वतीने आमची मागणी आहे की या शेतकऱ्यांना ताबडतोबमध्ये त्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी त्यांना मदत जाहीर करण्यात यावी आणि ही मदत तात्काळ म्हणजे दोन दिवसाच्या आत या ठिकाणी त्यांच्या खात्यात पडेल अशी व्यवस्था इथल्या शासनाने त्या ठिकाणी करावी. नसता वंचित बहुजन आघाडी इथल्या शासनाच्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणारच नाही, परंतु जो आमचा जालन्याचा पालकमंत्री आहे आदरणीय अतुल सावे साहेब यांच्या घरावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी जालन्याच्या वतीने करणार आहोत. जालन्यातलं पीक हे पूर्णपणे नस्तानाबूत झालेलं आहे. शेतकरी हा त्या ठिकाणी अत्यंत भयावह परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जगतो आहे. त्याला मरण जवळ करावं अशी परिस्थिती त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून शासनानं ताबडतोब त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या शेतकऱ्यांना तसेच फळबागाच्या शेतकऱ्यांना ताबडतोब त्या ठिकाणी मदत ही पन्नास हजार रुपये हेक्टरी जाहीर करणं काळाची गरज आहे. ही जर त्यांनी केली नाही तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर राहील.